पुण्यामध्ये वाढत्या उष्णतेमुळे सिंहगडच्या जंगलामधील वन्यजीवांची पाण्यासाठी वणवण सुरू आहे. त्यामुळे वन विभागाकडून सिंहगड पानशेतच्या जंगलामध्ये विविध ठिकाणी दहा पाण्याच्या तळ्यांमध्ये वन्य प्राण्यांसाठी पाण्याची सोय करण्यात येते. युजीसीनं राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगानं विद्यापीठं आणि महाविद्यालयांना अभ्यासक्रमांमध्ये बदल करण्याच्या सूचना केलेल्या आहेत. नवकल्पना आणि तंत्रज्ञानातील प्रगती सतत विकसित होत असल्यामुळे या गतीशी सुसंगत अभ्यासक्रम असणं अत्यावश्यक असल्याचं युजीसीनं म्हटलेलं आहे. शिरूरच्या निर्माणे गावामध्ये दुचाकी चोरीची घटना घडलेली आहे. दुचाकी चोरताना अज्ञात चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालेला आहे. या प्रकरणामध्ये दुचाकी मालकानं शिरूर पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. पुण्यातील आंबेगावमध्ये शेतकऱ्यांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. गेल्या अनेक दिवसांपासून घोडशाखा कालव्यामधून पाणी सोडलं नाहीये, त्यामुळे या कालव्यातून पाणी सोडण्याची मागणी आता केली जाते. अन्यथा या कालव्यातील पाण्यामध्ये उड्या मारून आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय.
Zee चोवीस तास.